नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी इतिहास विषयाच्या संदर्भातील बोर्ड परीक्षेसाठी महत्त्वाचे प्रश्न आपण ह्या ठिकाणी विचारात घेणार आहोत. यापूर्वी आपण अर्थशास्त्र विषयाच्या संदर्भातील महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती अपलोड केलेली होती. चला तर सुरू करा. यामध्ये कोणते महत्त्वाचे प्रश्न आहेत की ज्यांचा अभ्यास आपण ह्या वर्षीच्या परीक्षेसाठी तयार करणं किंवा ते प्रश्नांची तयारी करणं गरजेचं आहे. पहिला प्रश्न पहा, आपल्याकडं हैदराबादचा मुक्ती संग्राम आहे, काश्मीर संस्थांचं भारतामध्ये विलिनीकरण झालं, त्याचबरोबर गोवा मुक्ती संग्राम देखील आपल्याकडे झालेला आहे. तर हे जी संस्थानं होती त्यांचं विलिनीकरण भारतामध्ये कशा प्रकारे झालं, तर त्या संस्थानांच्या संदर्भातल्या विलिनीकरणावरती प्रश्न विचारले जातात. तर हे प्रश्न अभ्यासताना जर तुम्ही पॅरलली एकाच वेळी अभ्यासले, म्हणजे हैदराबादमध्ये काय कंडिशन झाली, काश्मीरमध्ये काय झाली, गोव्यामध्ये काय झाली, तर तुम्हाला तीनही घटक एकाच वेळी लक्षात ठेवता येण्यासारखे आहेत. तर यापैकी एखाद्या संस्थानावरती प्रश्न विचारला जातो. सेकंड, दुसरा प्रश्न आहे, दुसऱ्या महायुद्धाची कारणे, वाटचाल आणि परिणाम. यापैकी प्रश्न कुठं विचारला जातो त्याच्यावर डिपेंड आहे ते. दीर्घोत्तरी प्रश्नात विचारला तर दुसऱ्या महायुद्धाची कारणे, वाटचाल आणि परिणाम तीनही मुद्दे दिले जातील आणि मुद्द्यांच्या आधारे प्रश्न स्पष्ट करा असं म्हटलं जाईल. किंवा इतर छोट्या ठिकाणी जर प्रश्न विचारला तर सिंगल एका घटकावरती पण प्रश्न विचारले जाऊ शकतात. दुसऱ्या महायुद्धाचे हे जे मुद्दे आहेत अगदी तसेच पहिल्या महायुद्धाचे देखील आहेत, परंतु पहिल्या महायुद्धाच्या संदर्भातले प्रश्न पाठीमागच्या वर्षी येऊन गेलेले आहे, त्यामुळं रिपीट होण्याची शक्यता थोडी कमी आहे, म्हणून मी दुसरं महायुद्ध या ठिकाणी घेतलं आहे. तर पहिलं महायुद्धही थोडंफार प्रमाणात पॅरलली अभ्यास आहे त्याच्या संदर्भातली माहिती, म्हणजे जेणेकरून बायचान्स रिपीट क्वेश्चन जर विचारला गेला लगोपाठ प्रश्नपत्रिकेमध्ये तर तुम्हाला त्याची माहिती लिहिता यावी. यानंतर आहे तिसरं शीतयुद्ध. शीतयुद्धाचे देखील मुद्दे आहेत, त्याची व्याख्या आहे, पार्श्वभूमी आहे, वाटचाल आहे, परिणाम आहेत. अभ्यास करताना असे मुद्देसुद्धाच अभ्यास करा जेणेकरून कोणत्याही मुद्द्यावरती प्रश्न आला तरी तो सोडवता येतो आणि दीर्घोत्तरी प्रश्न याच्यावरती तयार झाला तरी तो सोडवता येतो आणि छोटे छोटे प्रश्नही सोडवता येतात. तर त्याचा एक अभ्यास आपल्याला करणं गरजेचं आहे. त्यानंतर वसाहतवादाच्या उदयाचे कारणे आणि त्याचे परिणाम हाही प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे जो तुम्हाला अभ्यासानं महत्त्वाचा आहे. यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे 1857चा लढा आणि हा जो उठाव झालेला होता त्या उठावाच्या संदर्भातली माहिती आपल्याला घ्यावी लागेल. बरेचसे मुद्दे यामध्येही तयार होतात, तर त्या मुद्द्यांचाही अभ्यास करा. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी याच्या संदर्भात देखील माहिती विचारली तर ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या संदर्भातले मुद्दे तयार करून ठेवा, जेणेकरून माहिती विचारली तर तुम्हाला ते मुद्दे सुतपणे मांडता येईल आणि मुद्दे तयार केले तर लक्षात ठेवायलाही फार सोपं जाईल. यानंतर नेक्स्ट सातवा प्रश्न आहे मुंबई बेटाचा कारभार. तर यामध्येही तुम्हाला मुद्देसूदपणे मुद्दे काढून हे घटक लक्षात ठेवणं अपेक्षित आहे, जेणेकरून छोटे प्रश्न विचारले तरी सोडवता येतात आणि मोठे क्वेश्चनही सोडवता येतात. यानंतर पहा नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे प्राथमिक शिक्षण. तर यावरती काही मुद्दे तयार होतात, जसं DPEP, शालेय पोषण आहार, सर्व शिक्षा अभियान हे सगळं प्राथमिक शिक्षणाच्या अंतर्गत येते. तर याही मुद्द्यांचा अभ्यास आपल्याला करणं क्रमप्राप्त असणार आहे, त्यांचा अभ्यास करून ठेवा, तेही गरजेचं आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे नववा, सार्क संघटना, राष्ट्रकुल स्पर्धा आणि नाटो संघटना अशा ज्या संघटना आहेत तर त्या संघटनांचाही अभ्यास आपल्याला करणं गरजेचं आहे. कुठल्या तरी एखाद्या संघटनेवरती प्रश्न नक्की विचारले जातात, तर जेवढ्या काही संघटना असतील त्या संघटनांमध्ये पाठीमागच्या वर्षी कोणती संघटना विचारण्यात आली, आता कोणती येऊ शकते, तर असा विचार करून तुम्हाला त्या प्रश्नांची तयारी करता येईल. पण या संघटना आहेत त्या संघटनांचाही अभ्यास आपल्याला अपेक्षित आहे. यानंतर अलिप्ततावाद भारताची भूमिका यामध्ये फार महत्त्वाची आहे, तर त्यावरतीही टीप वगैरे प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर त्याचा अभ्यास करा, तोही महत्त्वाचा आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे वसाहतवाद विरोधातील भारताची भूमिका. हाही प्रश्न कारणे द्या वगैरे घटकामध्ये विचारला जाऊ शकतो, तर याची माहिती अभ्यासा जेणेकरून प्रश्न आला तर तुम्ही सोडू शकणार. चला जाऊयात पुढच्या नेक्स्ट प्रश्नाकडं. पुढचा प्रश्न आहे युवकांसंदर्भातील धोरण. हाही एक महत्त्वाचा प्रश्न आहे. दिवसेंदिवस बेरोजगारी वाढत असल्याने युवकांच्या संदर्भात जे काही प्रॉब्लेम आहे तर त्या संदर्भात कोणती धोरणं आखली जात आहेत तर त्याचाही या ठिकाणी अभ्यास असणं आपल्याला गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 13 नंबरचा आहे जागतिकीकरण. जागतिकीकरण जो मुद्दा आहे तोही महत्त्वाचा आहे. त्याच्यात देखील मुद्देसूदपणा तुम्हाला तयार करावा लागेल. मुद्दे काढून ठेवा. कुठलाही प्रश्न अभ्यासताना मुद्दे काढा. जोपर्यंत तुमच्याकडे मुद्दे आहेत तोपर्यंत अभ्यास करायला फार सोपं जाणार आहे. एक्सप्लेन तुम्ही सहज मनाने त्याच्या संदर्भात करू शकणार आहात. नंतर आहे 14वा प्रश्न आहे, माहितीचा अधिकार, नागरिकांचे हक्क या संदर्भामध्ये टीप विचारतील, माहिती विचारतील, तर तीही माहिती आपली परफेक्ट असणं गरजेचं आहे. आणि शेवटचा प्रश्न बघूया मित्रांनो, व्यक्तींच्या संदर्भातील कार्य विचारले जातात. यामध्ये आपल्या पुस्तकामध्ये कोणकोणत्या व्यक्तींची माहिती आलेली आहे त्यापैकी एखाद्या व्यक्तीवरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. इथं प्रामुख्याने राहीबाई पोपेरे, भाऊ काटदरे, प्रेमसागर मेस्त्री यांच्या संदर्भातल्या माहिती आहेत, तर त्याही माहित्या तुम्हाला अभ्यासून ठेवायच्या आहेत. असे एकंदरीत 15 प्रश्न आपण या ठिकाणी विचारात घेतले. तुम्ही जर अभ्यासाला सुरुवात केली असेल, अभ्यास करत असाल तर यामध्ये हे जे आपण प्रश्न पाहिलेले आहेत त्या प्रश्नांचा प्रथम अभ्यास करा. त्यानंतर इतर जो अभ्यास तुम्हाला करायचा आहे तो ह्या प्रश्नांच्या अभ्यासानंतर करू शकतात. या सगळ्या घटकांवरती वेगवेगळ्या टाईपमधले प्रश्न विचारात घ्या. मी प्रश्न म्हणून दिलेले नाही आहेत, महत्त्वाचे घटक दिलेले आहेत. त्या घटकांचा अभ्यास करा. जेवढे ह्या घटकांवरती प्रश्न येतात तेवढे तुम्ही सोडू शकला पाहिजेत. अशा प्रकारे ह्या घटकांचा अभ्यास अपेक्षित आहे. चला, आज आपण इतिहासाच्या संदर्भातील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासलेले आहेत. यानंतर आपण प्रश्नांनुसार विचार करूनही काही इम्पॉर्टंट महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला पुन्हा देण्याचं काम केलं जाईल. एकाच वेळी आपण हे सगळे प्रश्न देत नाही आहे. जेवढे प्रश्न दिले जातात ते क्रमाक्रमाने सोडवत चला, त्यांचा अभ्यास करत चला. तो अभ्यास झाल्यानंतर पुढचा ग्रुप आपण प्रश्नांचा देणार आहोत. चला, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.